देशभरात Navratri 9 दिवस साजरी केली जाते, पण पश्चिम Bengal मध्ये ही पूजा फक्त 5 दिवसांची असते. यालाच DurgaPuja म्हटलं जातं. चला तर जाणून घेऊया Bengal ची DurgaPuja इतकी खास का आहे. देशभरात देवी दुर्गेला माता मानून उपवास व्रत केलं जातं, पण Bengal आत देवी दुर्गेला Maherwashin मानलं जातं. स्थानिक श्रद्धेनुसार दुर्गा कैलास पर्वतावरून फक्त 5 दिवसांसाठी माहेरी येते, म्हणून इथे उपवासाऐवजी जेवणावेळी गोडधोड आणि उत्सवमय वातावरण दिसतं. ही 5 दिवसांची पूजा पंचमीपासून सुरू होऊन VijayaDashami पर्यंत चालते. पंचमीला चक्षुदान, मूर्तीचे डोळे रंगवणे, षष्टीला पट उघडले जातात. सप्तमीला नवा पत्रिका स्नान म्हणजे देवीचे स्नान आणि नवी साडी नेसवण्याची प्रथा आहे. अष्टमीला विशेष पुष्पांजली आणि संधी पूजा केली जाते. नवमीला बलिप्रथा साजरी होते. यात बळी म्हणून फळांचा वापर होतो. दसरा म्हणजे VijayaDashami ला देवीचं विसर्जन होतं. दशमीला विवाहित स्त्रिया देवीला सिंदूर लावून मिठाई अर्पण करतात आणि एकमेकींना शुभेच्छा देतात. दुर्गा माहेरातून परत जाते, पण लक्ष्मी कोजागिरी पौर्णिमेपर्यंत इथेच राहते. तर हीच Bengal ची DurgaPuja नवरात्रापेक्षा वेगळी, पण भावनेला ओतप्रोत असते.
KayChalalay?